महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी आजच्या पत्रकार परिषदेचं असं निर्णय येणाऱ्या पाच तारखेला छत्रपती संभाजीनगर एक भव्य आक्रोश मोर्चा निघणार आहे तुम्हाला सर्व पत्रकांबद्दल आता माहिती आहे सोळा नोव्हेंबरला मालेगाव ताक तालुक्यातील डोंगर गावी यज्ञा दुषांना येऊन एका नारा ृत अत्याचार करून खून केलेला आहे त्या संदर्भात छत्रपती संभाजीनगरमध्ये सकल सोनार व सर्व समाजाच्या पाठिंब्याच्या याच्यावर आम्ही पाच डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता ते क्रांती चौक विभागीय आयुक्त तिथे आक्रोश मोर्चा काढण्यात येणार या आक्रोश मोर्चामध्ये शहरातील सहभागी होईल शहरातील व जिल्ह्यातील पंधरा ते वीस हजार नागरिक या मोर्चात सहभागी होतील अशी शक्यता आहे पोलीस प्रशासना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे पोलीस प्रशासन आम्हाला उद्या परवानगी देऊन टाकणे शंभर टक्के आणि या परवानगीचा विषय म्हणजे हा का आम्ही पाकिस्तान का पाकिस्तानमध्ये हे एका नाबालिकेवर अत्याचार झालेला आहे त्याच्यामुळे सर्व समाज रोडावर येतो पोलीस प्रशासन परवानगी दिने आम्हाला माहिती बरं या आदर्श सामाजिक संघटना आपल्या जिल्ह्यातील किती सामाजिक संघटना सहभाग घेणार आहे आम्हाला बन बौद्ध भंतेजी यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे किन्नर समाजाने पाठिंबा दिलेला आहे आम्हाला सर्व कॉलेजेस व सर्व शालेय ट्युशन यांनी स्वतः पाठिंबा दिलेला आहे मनोज दादा पाटील यांच्याशी सविस्तर आज चर्चा करणारे ते पण आम्हाला पाठिंबा आहे सीख समाज हा पण आम्हाला पाठिंबा देणार आहे आणि मारवाडी समाज पण आम्हाला पाठिंबा देणार आहे या माग आमच्या मागण्या असा असणार आहे की त्या नारात आम्हाला फाशी व्हायला पाहिजे आणि हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालला पाहिजे धन्यवाद